स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, काश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
सांगलीत बनावट नोटांचा कारखानाच उद्ध्वस्त, सांगली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. पन्नास रुपयांच्या पंचाहत्तर बनावट नोटा जप्त. नोटा छपाईच्या साहित्यासह तीन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. एक आरोपी अटक. सांगली शहर पोलिसांची कारवाई. सांगली पोलिसांनी बनावट नोटांची विक्री करण्यासाठी आलेल्या एकास अटक करून त्याच्याकडील पन्नास रुपयांच्या पंचाहत्तर नोटा जप्त केल्या आहेत. तीन हजार सातशे पंचाहत्तर रुपये किमतीच्या एकूण पंचाहत्तर नोटा त्याच्या अंगझडतीतून हस्तगत करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी अहमद मोहम्मद अली शेख या आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याची कसून चौकशी केली असता मिरज शहरातील एका घरात त्याने नोटा छापण्यासाठी प्रिंटर, स्कॅनर, लाकडी screen, printing tray, cutter machine, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, ऑफसेट मशीन, कागद, पन्नास रुपये दराच्या शंभर नोटांचे अडतीस बंडल, अर्धवट छपाई केलेले व कटिंग बाकी असलेल्या काही नोटा, आरोपीचा मोबाईल असा तीन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला असून तो पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपीने या बनावट नोटांची कुठे विक्री केली आहे का, तसेच किती दिवसांपासून तो हे काम करत आहे, यापूर्वी बाजारात नोटा खपवल्या आहेत का, याची चौकशी करण्यात येणार आहे. त्यासाठी अहद शेख याला न्यायालयासमोर उभे केले असता त्याला पोलीस कोठडी देण्यात आली आहे, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे. ही कारवाई सागर गोडे, महादेव पवार, संदीप पाटील, गौतम कांबळे, संतोष गळवे हे अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे.
हा रोल सर.
येतेच का? बूम येत आहेत का?
हा बोला मॅडम.
हा रोल.
बोला सर.
हा सर, बोला.
सांगली जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख मान्य S P sir Sandeep Ghuge sir, additional S P Ritu Khokar madam व शहर D Y S P Annasaheb Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलीस श सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी हे अवैध धंदे व इतर गुन्हेगारी कृत्यांना रोखण्यासाठी काम करीत आहेत. काल दिनांक सात चार चोवीस रोजी पोलीस ठाण्यामध्ये खबर मिळाली की बनावट नोटा वितरित करण्यासाठी एक इसम आकाशवाणी केंद्राजवळ येणार आहे. आकाशवाणी केंद्र हे आमच्या हद्दीत असल्यामुळे त्या ठिकाणी कारवाई करणे क्रम क्रमप्राप्त आहे.
तात्काळ दोन पोलीस अधिकारी A P I Sagar Gode व महादेव पवार पी एस I यांच्या नेतृत्वाखाली दोन पोलीस पथकं तयार करण्यात आली व आकाशवाणी केंद्र सांगली परिसरामध्ये सापळा रचण्यात आला. मिळालेल्या माहितीतील वर्णनाचा इसम त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला ताब्यात घेतले व त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये त्याच्या अंगझडतीमध्ये दोन पाच पन्नास रुपये किमतीच्या बा च बाजारी चलनी नोटा ह्या दोन बंडलं मिळून आली. सदर नोटांच्या बंडलांची तपासणी केली असता तो सुमार दर्जाच्या कागदावर व परंतु हुबेहूब भारतीय चलनातील पन्नास रुपयाच्या नोटासारखे छपाई असलेल्या नोटा असल्याचे दिसून आले. सदर नोटांचे सिरियल नंबर त्याचप्रमा परंतु आणि काही नोटांचे क्रमांक हे एकसारखे असल्याने त्या बनावट नोटा असल्याची खात्री पटल्यानंतर सदर इस्माला ताब्यात घेण्यात आले. सदर इस्माचे नाव अहद अहमद मोहम्मद शेख, राहणार मिरज असे आहे. पोलीस हवालदार सचिन शिंदे यांच्या सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय चलनातील बनावट नोटा छपाई करून भारतीय अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा कट रचणे अशा विविध कलमांखाली त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या गुन्ह्यामध्ये अटक केल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये सदर इस्माने कबुली दिली की त्यांनी मिरजेमध्ये त्याच्या घराजवळ एका ठिकाणी नोटा छपाईचा कारखाना, छोटेखानी कारखाना तयार केला असून त्या ठिकाणी तो नोटा छपाईची यंत्रणा व अर्धवट छापलेल्या नोटा वगैरे त्या ठिकाणी आहेत. पोलिसांनी तात्काळ दोन पंचांना घेऊन त्या ठिकाणी धाड धाड घातली असता सदरचा नोटा छपाईचा कारखाना त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. सदर ठिकाणी दोन लाखाच्या तयार भारतीय चलनातील पन्नास रुपये किमतीच्या परंतु दोन लाख रुपये किमतीच्या नोटांची बंडलं मिळून आली. त्याचप्रमाणे अर्धवट छापलेल्या अशा पद्धतीच्या नोटा म्हणजे ज्या अजून क कटिंग करून त्याची बंडल बांधायची होती अशा नोटा त्या ठिकाणी छपाई केलेल्या मिळून आलेल्या आहेत. छप.